एक असं ए I tool आहे, ते जर तुम्ही वापरलं ना तर तुमचं काम खूप सोपं होईल. कारण ते ए I tool नक्की काय काम करतं माहिती आहे का? जसं की तुमचा कोणता तरी बिझनेस आहे, तुम्हाला एखाद्या वेबसाईटची पूर्ण कुंडली काढायची, त्याच्यामधला संपूर्ण डाटा काढायचा आहे, तर ना ते ए I tool काय करतं माहिती आहे? त्या वेबसाईटवरती जातं, वेबसाईटवरती गेल्यानंतर ना त्याच्यामधल्या संपूर्ण माहिती काढतं. जसं की समजा आता नियर बाय किंवा टॉप टेन बेस्ट सलून जसं तुम्ही सर्च केलं गुगलला तर पहिल्यांदा कोण येतं? जस्ट डायल येतं किंवा अजून वेबसाईट येतात. तुम्ही त्या वेबसाईटची लिंक घेऊ शकता आणि एक ब्राउज ए आय नावाचं हे आहे, टूल आहे. त्या टूलमध्ये जर तुम्ही गेला आणि तिथं जर लिंक टाकली तर ऑटोमॅटिक ते तुम्हाला टूल काय करतं माहिती आहे का? टॉप टेन पुण्यामधले जे सलून आहेत ज्यांचं नाव आहे, त्यानंतर जागा आहे, त्यानंतर email I D, phone number, त्यानंतर तिथे किती रेटिंग आले, रेटिंग काय भेटलेले आहेत, किती वाजता चालू होतं, किती वाजता बंद होतं, सगळा जो डाटा आहे ना तो काढून देतं आणि ते विदिन तीस सेकंदाच्या आत. मग जर तुम्हाला ते टूल वापरायचं असेल तर तुम्ही ब्राउज ए आय असं नावाचं टूल आहे, ते टूल वापरू शकता आणि त्याचा वापर करू शकता. हे खूप चांगलं टूल आहे, याचा नक्की वापर करा आणि तुमचा बिझनेस नक्की ग्रो करा.